नमस्कार आपण पाहत आहे महाराष्ट्र आहे जेव्हा गंभीर स्वरूपाचे गुन्हे होतात तर पुरावा निष्पन्न करणे आणि गुन्हा कसा घडला कुठं त्यांचा जमाव झाला किंवा काय काय घटना घडल्या या सगळ्या प्रॉपर गुन्हा बरोबर त्यांनी केला की नाही योग्य आरोपी आहेत की नाही हे सगळ्या पडताळणी करण्यासाठी आम्ही क्राईम सीन जो आहे तो रिक्रिएट करतो तिथं हे जे जो गुन्हा घडलेला आहे तो परत तसंच प्रकारचा पोलिसांच्या आणि पंचांच्या समक्ष हे सगळं करून घेतो जेणेकरून ते पुराव्याच्या दृष्टीने ते उपयोगी पडतं आणि आरोपींना शिक्षा होण्याच्या दृष्टीने ते उपयोगी असते त्याला क्राईम रिक्रिएशन म्हणतात या प्रकारामध्ये आम्ही आज हे आरोपी इथं आणून हा रायडचा आणि अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा आहे त्याच्यामध्ये मित्थल वेपन्स वापरले आहेत त्याच्यामध्ये आर्म फायर आर्म्स वापरले आहेत तर अशा प्रकारचे जनसामान्यामध्ये खूप दहशत निर्माण झाली आहे तर अशा प्रकारे यांच्या विरुद्ध सक्तीनं कोर्टासमोर पुरावे मांडता यावे त्यासाठी क्राईम रिक्रिएशन करण्यासाठी आम्ही इथं ही ड्रिल केलेली आहे नाही बरोबर हे गोष्ट आम्ही नागरिकांना रिस्ट्रिक्ट करून सुद्धा हे करता आलं असतं पण नागरिकांना आम्ही थोडंसं बघू दिलं त्याचं कारण फरक एवढंच आहे की त्यांच्या मनातून अशा गावगुंड लोक जे आहेत हे यांची यांची भीती निघाली पाहिजे यांच्या विरुद्ध तक्रार देण्यासाठी सर्वसामान्य जनता समोर आली पाहिजे आणि जनतेला कळालं पाहिजे की पोलिस आणि जी सिस्टीम आहे हे फंक्शनिंग आहे काम करते आणि आपल्या संरक्षणार्थ आहे त्याच्यामुळे आपण असं जर कोणी काही गुन्हेगारी करत असेल तर विरुद्ध समोर येण्यासाठी थोडी त्यांच्या मानसिक बळ त्यांचं वाढण्यासाठी आम्ही थोडीशी हेड पब्लिकच्या समोर